होय, हाच तो पक्षी पावसाला बोलवला जातो. तुम्ही पण थंबनेल बघून व्हिडिओ बघण्यासाठी आलात ना? तर चला. तर नमस्कार मंडळी, Ganesh Jadhav vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि सध्या मे महिन्याचा सीझन आहे आणि पावसाला बोलवणारा पक्षी हाच तो. तर पहिल्यांदा मी तुम्हाला त्याचा फोटो दाखवतो. तर मंडळी, हाच तो पावसाला बोलवणारा पक्षी. याला तर पावशा या नावाने ओळखलं जातं. हा एकमेव असा पक्षी आहे, दिवस असो नाहीतर रात्र असो, तो पावसाळा बोलवतच असतो. हा पावशा, याचं जर बारकाईने तुम्ही निरीक्षण केलात ना, तर त्याच्या तोंडातून येणारे जे शब्द असतात ते पावशालू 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 असे काही अप्रतिम सूर मारत असतात. तर मंडळी, बघितलात का हा फोटो? तर आता आमच्या घराच्या पाठच्या बाजूला तो पक्षी गातोय, तर थोडक्यात तुम्हाला दाखवतोय तो. तर मंडळी, हा पक्षी जेव्हा ओरडतो ना, पावसाला बोलवतो, तेव्हा आमच्याकडे जे म्हातारी माणसं असतात ते की पावसाला बोलवतो असे सांगतात, तेच तुम्हाला दाखवतोय आता. तर चला आपण पण जाऊया आता आपल्या आमच्या घराच्या पाठच्या निसर्गरम्य परिसरामध्ये. तर मंडळी, हा पक्षी एक्झॅक्टली दिसणार काय, कारण तो आंब्याच्या पानांच्या आडोशाला असल्यामुळे तो एक्झॅक्ट असा दिसणार नाही. तर आपण त्याचा आवाज ऐकणार आहोत. सो चला. तो बघा मंडळी पक्षी कसा ना, माणसांची जाणीव झाली ना तर लगेच तो पळतो. तर मंडळी, कसा वाटला हा पावशा नावाचा पक्षी जो गात होता? सो किती मधुर आणि सुंदर आवाजामध्ये तो गात होता. सो तो पानांच्या फांदीच्या झाडाच्या आडोशाला असल्यामुळे तो आपल्याला व्यवस्थित काही दिसला नाही, पण किती तो मधुर आणि स्पष्ट आवाजामध्ये गात होता, तुम्ही ऐकलं असेल. जर तुम्ही या पक्षाचा नीट बारकाईने जर अभ्यास केला ना, तर त्याच्या तोंडातून पावसाळू पावसाळू असा शब्द येत असतात. तर असे बरेचसे पक्षी जे आहेत कोकणामध्ये, जे त्याचा आपण नीट अभ्यास केला तर ते त्याच्या मुखातून जे तोंडातून येणारे शब्द असतात ना, ते स्पष्ट असे बोलतात. तर तुमच्या पण परिसरामध्ये हा पक्षी ओरडत असेल, तुम्ही या पक्षाला काय नावाने आवाज देता ते तुम्ही कमेंट्स करून कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.